नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. उद्या म्हणजेच बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी मार्केटला सुट्टी आहे, याची सर्वांनी नोंद घेणं आवश्यक आहे. त्यामुळे मार्केट आता गुरुवारीच सकाळी ओपन होईल. तर या विश्लेषणाला आता आपण सुरुवात करणार आहोत. मात्र त्यापूर्वी आपल्या ॲपविषयी थोडक्यात माहिती. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस म्हणजेच फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेस आता ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, ज्याला पिन कमेंट म्हणतो, त्यामध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही आपलं हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. आता आपण आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूया आणि आज इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी सेन्सेक्सचा चार्ट पहिल्यांदा ओपन केलेला आहे 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर. आता तुम्हाला कालचा व्हिडिओ आठवत असेलच. आता मी काय करणार नाही, दररोज तुम्हाला कालच्या व्हिडिओतली काही क्लिप ऐकवणार नाही. मला माहिती आहे की तुमच्यापैकी बरेच सदस्य हे नियमित व्हिडिओ बघतात आणि त्यामुळे त्यांना आणि ते लक्षात पण ठेवतात की मी काय विश्लेषण केलं होतं. तर त्यामुळे कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं सेन्सेक्ससाठी लेवल दिली होती 83,870ची खालची लेवल आहे आणि 84,035ची ही वरची लेवल आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं हा एरिया आहे, हा रेझिस्टन्स एरिया आहे आणि हे जे आपल्याला इथून तेजी झाली होती ना, तर ती साधारण ह्या एरियामधनं आपल्याला पुन्हा खाली जायला सुरुवात होऊ शकते. आता कालचा व्हिडिओ झाल्यानंतर बऱ्याच जणांनी मला व्हॉट्सअपला मेसेज पाठवले होते की सर तुम्ही तर सांगत होता की मार्केट खाली जाणार आहे आणि आम्ही पुट होल्ड केलेत. काही जणांनी तर सरळ सरळ कोणता पुट होल्ड केलाय वगैरे मला सांगितलं. ॲक्च्युली कसं आहे की मी तुम्हाला जे विश्लेषण हे दाखवत असतो याच्यामध्ये माझा उद्देश असा असतो की तुम्ही यातून विश्लेषण करायला शिकावं, त्यातनं तुम्ही ट्रेड घ्यावा असा माझा उद्देश नाही. कारण जर तुम्ही त्यातनं ट्रेड घेत असाल तर ते चुकीचं आहे, कारण मी काही सेबी रजिस्टर्ड अनालिस्ट नाही आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला विश्लेषण कसं मार्केटचं करायचं हे समजावं एवढाच माझा उद्देश आहे. तर त्यामुळे मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला क्लिअर कट सांगितलं होतं की आता सध्या हे जे वर जात गेलंय हे का वर गेलं ते मी आधीच तुम्हाला कसं सांगितलेलं होतं आणि आता आज पुन्हा खाली येण्याची कशी शक्यता आहे या सर्व गोष्टी आपण कालच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित त्याची चर्चा केलेली आहे. त्यामुळे आता पुन्हा मला त्यातली काही क्लिप दाखवण्याची आवश्यकता नाही. आपण जी रेंज दिलेली होती ह्याच रेंजमध्ये तुम्ही बघू शकता आज ओपनिंग त्या रेंजच्या थोडंसं खाली झालं, त्यानंतर वर जायचा प्रयत्न झाला, खाली आलं, ही रेंज ब्रेकआउट झाली. एकदा रेंज ब्रेकआउट झाल्यानंतर आपल्याला आपण बघू शकता की बराच काळ इथे साईडवेज झालं. आपण ह्या ज्या दोन लेवल दिलेल्या होत्या, मी ही जी लेवल दिलेली होती डार्क कलरमध्ये दिसतेय बघा, जिथे आपण ब्रेक झाली होती आणि पुन्हा बाउन्स आला होता, तर ती लेवल आपल्याला इथे सपोर्ट म्हणून काम करत होती. मी सांगितलं होतं ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे. ही जर लेवल तुटली खालच्या दिशेनं तर खालच्या दिशेनं आणखीन एक सेलिंग येऊ शकतं. तर त्या पद्धतीनं इथे बराच काळ तुम्ही इथे बघू शकता 1 2 3 4 5 6 7 म्हणजे जवळजवळ 2 तास, 1.75 तास आपल्याला असं लक्षात येईल की या छोट्याशा एरियामध्ये म्हणजे 83,770 ते 83,870 या 100 पॉइंटमध्ये बराच काळ सेन्सेक्समध्ये मुवमेंट होत होती. आणि त्याच्यानंतर काय झालं, फायनली ही लेवल तुटली आणि एकदा ती लेवल तुटली, जोपर्यंत तुटत नाही ती सपोर्ट म्हणून काम करते, तुटल्यानंतर तुम्ही बघू शकता की ती लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करायला लागते. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, ही काही राऊंड फिगर नाहीये, म्हणजे 83,750 नाही किंवा 83,800 नाही किंवा 83,700 नाही, 770ची लेवल आहे, म्हणजे मधलीच लेवल आहे. आणि ही लेवल इतक्या परफेक्ट पद्धतीनं आपल्याला काम करताना दिसतेय, याचं कारण असं आहे की ही ॲस्ट्रोच्या साहाय्यानं काढलेली लेवल आहे आणि त्यामुळे आपल्याला ह्या लेवलला इथे सपोर्ट आणि मग इथे रेझिस्टन्स घेताना आपण बघू शकतोय. आणि काल जसं सांगितलं होतं बरोबर ह्या एरियामधनंच आपल्याला रिव्हर्सल आलं आणि जसं म्हटलं होतं की हे जे वर गेलंय हे टेम्पररी आहे आणि पुन्हा आपल्याला किंमत खालीच येणार आहे, त्या पद्धतीनं ही किंमत आता खाली आलेली आपल्याला बघायला मिळते. आता खाली येत असताना मी तुम्हाला काय सांगितलं होतं, ही लेवल जर मोडली तर कुठपर्यंत जाऊ शकतं, ही लेवल आपण काल म्हणण्यापेक्षा त्याच्या आधीच्या दिवशी मागचे 2 दिवस सलग आपण ह्या सर्व लेवल देतोय, 83,410 पर्यंत येऊ शकतं. तुम्ही बघू शकता आजचा जर लो बघितलात तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की तो 83,412च्या आसपास आहे. आपण 410ची लेवल दिली होती, अगदी सेन्सेक्ससाठी 1-2 पॉईंट म्हणजे काहीच नाही, बरोबर. तर बरोबर त्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेतलेला आपल्याला बघायला मिळतोय, म्हणजे इथून ब्रेक झाल्यानंतर बरोबर ही खालची लेवल आलेली आपल्याला दिसतेय. म्हणजे तुमच्या इथे लक्षात आलं असेल की आपण केलेलं विश्लेषण आज किती ॲक्युरेट पद्धतीनं मार्केटमध्ये त्यानं काम केलं. आता तुम्ही हा अनुभव घेतला असेल, कालचं विश्लेषण बघितलं असेल आणि तुम्ही हे लक्षात ठेवलं असेल तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कालचं विश्लेषण बघितलेलं होतं आणि आज त्यानुसारच मार्केटमध्ये मुवमेंट होताना आपल्याला दिसलेली आहे. तर हे झालं आणि त्यामुळे काय होईल, जे नवीन सदस्य असतात, जे पहिल्यांदाच व्हिडिओ बघतात त्यांना त्याच्यामुळे काय होऊ शकतं, मी सांगणं वेगळं आणि तुम्ही सांगणं वेगळं, त्याच्यामुळे त्यांना नक्कीच हे व्हिडिओ बघण्याची प्रेरणा मिळू शकते आणि विश्लेषण शिकण्याची प्रेरणा सुद्धा मिळू शकते. आता आपल्याला काय झालंय, मी इथे काही लेवल्स काढलेले आहेत, पण ह्या लेवल्स थोड्याशा मी फेंट करून ठेवल्या आहेत, त्या आता मी थोड्याशा डार्क करतोय, म्हणजे आपल्याला काय होईल, त्या लेवल्स व्यवस्थित स्क्रीनवर दिसायला लागतील. मी आता तुम्हाला आणखीन काही लेवल्स आहेत, ह्या लेवल्स रिव्हील करतोय आणि त्या रिव्हील करून झाल्या की मग आपण पुढचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर ह्या तीन लेवल मी सध्या रिव्हील करतोय. ओके, काय होऊ शकतं, हे आता खाली येत असताना पहिलं टार्गेट आपल्याला हे काल दाखवलेले नव्हते, आज पहिल्यांदाच दाखवतोय. 83,575 ही पहिलं टार्गेट होतं जे अचीव झालंय. आता इथून जर खाली यायला लागलं तर दुसरं टार्गेट आहे 83,260 आणि ह्याच्याही खाली यायला लागलं तर मग तिसरं टार्गेट आहे 83,025. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला, पहिलं टार्गेट अचीव झालंय म्हणजे जेवढं सेलिंग होणं अपेक्षित होतं आपली ही लेवल सुद्धा आलेली आहे, म्हणजे 83,410 ची लेवल सुद्धा आलेली आहे. पहिलं टार्गेट इथनं खाली येतानाचं शॉर्ट टर्मचं आपल्याला आलेलं दिसतंय. अशा वेळेला आपल्याला आता सावध राहणं आवश्यक आहे. दोन गोष्टी होऊ शकतात, आणखीन खाली जर बघितलं तर तुम्हाला ही दोन टार्गेट दिसत आहेत, त्यामुळे कदाचित काय होईल, गुरुवारी आणखीन पण थोडं खाली जाऊ शकतं. पण आता आपल्याला फायनल टार्गेट असल्यामुळे ह्या एरियामध्येच कुठेतरी आता डब्ल्यू पॅटर्न बनवून तेजी होण्याची शक्यता आहे. कदाचित असं होईल, कदाचित खाली येऊन डब्ल्यू पॅटर्न बनेल, कदाचित ह्याच्या खाली येऊन डब्ल्यू पॅटर्न बनेल, किंवा ह्याला टच होऊन असा डब्ल्यू पॅटर्न बनेल, किंवा ह्याच्या खाली जाऊन सुद्धा बनेल. पण आता ह्या एरियामध्ये कुठेतरी एकदा डब्ल्यू पॅटर्न बनणार, ह्याचं कारण आपल्याला आता आपण फायनल टार्गेट जवळ आलेलो आहोत. आता त्याच्याही पेक्षा मोठी टार्गेट आहेत, म्हणजे हे झालं आपण दाखवतोय, ह्याला आपण शॉर्ट टर्म म्हणूया, मिड टर्म म्हणूया. लॉंग टर्मची सुद्धा टार्गेट्स आहेत जी मी तुम्हाला इथे कदाचित फेंड लाईन्समध्ये दिसत आहेत, बरोबर. तर जर तुम्ही चांगल्या रिझोल्युशनमध्ये हा व्हिडिओ बघत असाल तर कदाचित ही टार्गेट दिसत आहेत. कदाचित काय होईल, त्यातलं पहिलं टार्गेट अजून येणं बाकी आहे, साधारणपणे ते रिव्हील करतो मी तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की थोडंसं ओपनिंग नंतर गुरुवारी थोडं खाली जाऊ शकतं आणि कोणत्या लेवलला टच करू शकतं, कारण ते लॉंग टर्मचं टार्गेट आहे, तर ते आहे 83,380. तर आणखीन थोडंसं एक 20-25 पॉईंट खाली जाऊ शकतं. त्याच्या खाली इथे पण एक टार्गेट दिसतंय, इथे पण टार्गेट दिसतंय. तुम्ही कदाचित तेवढे सुज्ञ आहात, ती टार्गेट आता तुम्हाला पण समजली असतील, पण मी ती आत्ता रिव्हील करत नाहीये. आत्ता फक्त आपण एवढ्यावरच फोकस करूया. तर त्यामुळे काय होतंय, तीनही टाइम फ्रेम मधली टार्गेट आता आपली अचीव होताना दिसत आहेत आणि त्यामुळे काय होऊ शकतं, आता इथनं रिव्हर्सल येण्याची शक्यता आहे. त्यामुळे कदाचित गुरुवारी असं होईल की सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं सेलिंग बघायला मिळेल आणि त्यानंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळेल, किंवा गुरुवारी कदाचित सेलिंगच बघायला मिळेल, शुक्रवारी बाउन्स बघायला मिळेल. पण आता 2-3 दिवसामध्ये येणाऱ्या आपल्याला हा डब्ल्यू पॅटर्न बघायला मिळण्याची शक्यता निर्माण होतीये. तर त्यामुळे ज्यांनी ज्यांनी मंदीचं विश्लेषण केलंय त्यांनी आता आपल्याला सावध होण्याची आवश्यकता आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. तर हे झालं सेन्सेक्सचं विश्लेषण. आता आपण जाऊया निफ्टीकडे. निफ्टीमध्ये सुद्धा तुम्हाला आठवत असेल तर मी तुम्हाला अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं, निफ्टीचंच विश्लेषण आपण काल आधी केलं होतं आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की इथनं तुम्हाला हा डब्ल्यू पॅटर्न जो सांगितलाय, जो बनणं अपेक्षित होतं तो बनलेला आहे, वर जातंय. हा रेझिस्टन्स एरिया सांगितलेला होता, पण या रेझिस्टन्स एरियापर्यंत पोचलंच नाही, बरोबर. त्याच्या अलीकडूनच आणि इथेच आपल्याला एम पॅटर्न बनलाय बघा. म्हणजे तुम्ही एम पॅटर्नचा विचार करत असाल तर इथेच एम पॅटर्न बनलाय, त्याच्या खाली क्लोजिंग आलंय आणि मग सेलिंग होताना आपल्याला बघायला मिळालं. आता मी सांगताना काय सांगितलं होतं, मागच्या 2-3 दिवसापासून ही level make or break level आहे. इथे काय झालं होतं आपल्याला, इथे काल आपल्याला खाली ओपनिंग झालं आणि मग बाउन्स झाला होता. आणि मी इथे सांगितलं होतं इथे बरेच जण ट्रॅप झाले असतील, काळजी करण्याचं कारण नाही. ह्या जो बाउन्स येतोय हा आपल्याला थोडंसं ट्रॅप करण्यासाठी बाउन्स येतोय, पण प्रत्यक्षात मार्केटला खालीच जायचंय. तर त्यामुळे इथून जरी वर गेलं तर इथून खाली येऊ शकतं, हे आपण कालच बघितलेलं होतं आणि आज त्या पद्धतीनं खाली येताना दिसतंय. मेक ऑर ब्रेक लेवल नंतर पुढचं टार्गेट मी तुम्हाला सांगितलं होतं 25,600, जे आज आपल्याला अचीव झालेलं आहे. त्याच्या आसपासच 25,597च्या आसपास, 25,598च्या जवळ आपल्याला क्लोजिंग आलंय. म्हणजे हे दुसरं टार्गेट सुद्धा आपल्याला अचीव झालंय. तर आता काय होऊ शकतं, हे झालं आज काय झालं, उद्या म्हणजे गुरुवारी काय होऊ शकतं हे समजण्यासाठी मी तुम्हाला आणखीन एखाद दुसरं टार्गेट रिव्हील करतोय. तर हे टार्गेट जे आहे शॉर्ट टर्मचं टार्गेट आहे. ओके, तर हे टार्गेट मी तुम्हाला दाखवतोय. तर इथे काय होतंय, 25,575, आजचा लो किती बनला बघा, 25,578. जर समजा 25,575च्या खाली टिकायला लागलं तर मग आपल्याला हे पुढचं टार्गेट आहेच उपलब्ध 25,475, ते थोडंसं लॉंग टर्मचं आहे. शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला आणखीन कुठलं टार्गेट आहे तर ते एक रिव्हील करतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मग 25,450चं टार्गेट आहे. असं करत करत ही टार्गेट आहेत, अर्थात ही सगळीच्या सगळी अचीव होतील की नाही आपण सांगू शकत नाही. पहिलं टार्गेट अचीव झालं की आपलं बऱ्यापैकी काम संपतं. काय असतं, इथेच कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो किंवा इथे बनू शकतो किंवा आणखीन थोडंसं खाली जाऊन बनू शकतो. इथे तुम्हाला ह्याच्या आसपास आणखीन एक टार्गेट दिसतंय जे फायनल टार्गेट आहे, आता ते रिव्हील करून दाखवत नाही, पण 25,350च्या आसपास आहे. तुम्हाला इथे जरी बघितलं तरी तुम्हाला लक्षात येईल. तर ते टार्गेट आहे. तर साधारण काय होऊ शकतं ह्या एरियामध्ये कुठेतरी, आता एवढं सांगितलं जाय तर रिव्हील करतो म्हणजे तुम्हाला काय होईल की ते वापरायला आपल्याला डब्ल्यू पॅटर्न दाखवायला सोपं पडेल. डब्ल्यू पॅटर्न आता ह्या एरियामध्ये कुठेतरी बनू शकतो, कदाचित तो वरच्या वर सुद्धा बनेल, सॉरी चुकीचा काढलाय मी हा, कदाचित वरच्या वर सुद्धा बनेल असा, पण कदाचित ह्या खालच्या एरियामध्ये सुद्धा बनू शकतो. डब्ल्यू पॅटर्न बनेपर्यंत ही मंदी कंटिन्यू राहणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर माझ्या मते आता तुम्हाला निफ्टी 50चं विश्लेषण सुद्धा गुरुवारसाठीचं लक्षात आलं असेल. आता आपण जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं, बँक निफ्टी थोडंसं आपल्याला वेगळं दिसत होतं आणि मी क्लिअर सांगितलं होतं काल की उद्या चित्र स्पष्ट होणार आहे. त्या पद्धतीनं आज चित्र स्पष्ट झालेलं आहे. चित्र काय स्पष्ट झालंय की बँक निफ्टी आपल्याला थोडंसं आणखीन वर जाईल की काय अशी भीती वाटत होती. निफ्टी आणि सेन्सेक्स नक्की खाली येणार हे दिसत होतं, पण बँक निफ्टी मात्र थोडंसं आपल्याला वेगळं चित्र दाखवत होती आणि त्यामुळे कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बँक निफ्टीमध्ये थोडंसं आपल्याला सावध राहणं अपेक्षित आहे. बँक निफ्टीनं बघा आपल्याला बऱ्यापैकी त्याच पद्धतीनं खालच्या बाजूलाच जाताना दिसलंय, पण अजून पहिलं टार्गेट, मेन टार्गेट सर्व गोष्टी अजून आपल्याला त्याच्यामध्ये अचीव व्हायच्या आहेत, बरोबर. तर त्यामुळे इथे अजून थोडंसं खाली जायला स्कोप शिल्लक आहे. तुम्ही जर काळजीपूर्वक बघत असाल तर तुम्हाला इथे लक्षात येईल की आपल्याला खालच्या बाजूला मी एक दोन टार्गेट रिव्हील करतोय जी शॉर्ट टर्मची आहेत, ओके, तर ती टार्गेट मी रिव्हील करतोय. खाली येत असताना पहिलं टार्गेट तर लॉंग टर्मचं सुद्धा अजून आहे. काय झालंय, शॉर्ट टर्मचं एक टार्गेट ऑलरेडी अचीव झालंय, त्यामुळे मी ते इथे दाखवत बसलो नाहीये. तर 57,670 इथपर्यंत आणखीन थोडं खाली यायला स्कोप आहे. इथून जर खाली आलं तर मग शॉर्ट टर्मचं टार्गेट आहे 57,550, तिथूनही खाली आलं तर मग शॉर्ट टर्मचं दुसरं टार्गेट आहे 57,415, तिथूनही खाली आलं तर मग लॉंग टर्मचं आपल्याला 57,357. पण आता काय होऊ शकतं, ह्या एरियामध्ये कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न किंवा थोडंसं खाली येऊन डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो. त्यामुळे आता आपल्याला मंदी करत असताना, मंदीचं विश्लेषण करत असताना, मंदीच्या विश्लेषणाचा अभ्यास करत असताना सावध राहणं आवश्यक आहे. ही गोष्ट आपल्याला आता इथे लक्षात आली असेल. तर माझ्या मते तिन्ही इंडेक्समध्ये गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याची आता तुम्हाला पूर्ण आयडिया आली असेल. तर आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे येऊया. इथपर्यंत आपण केलं इंडेक्सचं विश्लेषण. आता थोडंसं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी थोडक्यात माहिती सांगतो. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर इथून पुढच्या 2-3 मिनिटाचा हा व्हिडिओ हा अवश्य बघा. जर तुम्ही ऑलरेडी अनेक दिवस ShareMarket Marathi या चॅनलला फॉलो करत असाल, या प्लॅटफॉर्मचे सदस्य असाल, परिवाराचे सदस्य असाल, तर तुम्ही इथून पुढचा व्हिडिओ नाही बघितला तरी चालू शकेल. तुम्हाला आपलं रिच्युअल माहितीच आहे. व्हिडिओ बघत असतानाच व्हिडिओला लाईक करायचं, व्हिडिओ बघून झाल्यानंतर कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगायचं. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि इथून पुढचा पार्ट जो आहे तो मी थोडक्यात तुम्हाला आपल्या प्लॅटफॉर्मची माहिती इथे सांगतोय.
जर तुम्ही ShareMarket Marathi या चॅनलवर, या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप आहेत, हे ग्रुप तुम्ही जॉईन करणं आवश्यक आहे. त्याचसोबत आपलं जे ॲप आहे हे सुद्धा डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. ह्या दोन गोष्टी तुम्ही केल्यानंतर ShareMarket Marathi परिवाराचे तुम्ही सदस्य होऊ शकता. आता ह्याच्यासाठीच्या लिंक तुम्हाला कुठे मिळणार, तर सर्व लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला जा आणि तिथे जाऊन तुम्ही हे ग्रुप जॉईन करा, ॲप डाउनलोड करून घ्या, म्हणजे तुम्ही आपल्या परिवारात सामील व्हाल. आता एकदा परिवारात सामील झालात की तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कशा प्रकारे दिलं जातं. तर आपण तीन लेवलमध्ये शेअर मार्केटचं शिक्षण देतो. पहिली लेवल आहे फ्री कोर्सेसची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर ह्याच्यामध्ये पहिले जो FreeCourse आहे, आता आपण जो व्हिडिओ बघतोय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. थोडे दिवसांनी आपण लाईव्ह सेशन पुन्हा एकदा चालू करणार आहोत, तो फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याचबरोबर ह्याचं नाव FreeCourse असल्यामुळे आपण 3 कोर्सेस उपलब्ध करून दिलेत. तुम्हाला अगदी बेसिक पासून ShareMarket शिकायचं असेल किंवा तुमच्या ओळखीत कुणाला शिकायचं असेल तर अतिशय उत्तम असा FreeCourse आहे share market starter course. Share market संबंधी सर्व बेसिक कन्सेप्ट ह्याच्यामध्ये व्यवस्थित समजून सांगितलेले आहेत. एकदा बेसिक कन्सेप्ट मार्केटविषयी तुम्हाला समजल्या की मग तुम्हाला प्रश्न असा पडणार की मार्केटमध्ये जर काम करायचं आहे तर मार्केटचं आपल्याला विश्लेषण करता आलं पाहिजे. तर हा जो टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे हा FreeCourse करून तुम्ही मार्केटचं विश्लेषण करायला शिकू शकता. कोणत्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही, इतकं व्यवस्थित, इतकं डिटेलमध्ये ह्या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. हा कोर्स तुम्ही अवश्य करू शकता. हे सर्व कोर्सेस आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. एकदा तुम्हाला बेसिक यायला लागलं, विश्लेषण करता यायला लागलं की तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे, तर आपला तिसरा कोर्स हा तुमच्यासाठीच आहे, मला ट्रेडर व्हायचं आहे. तीनही कोर्स अतिशय उत्तम पद्धतीनं FreeCourse आहेत, याचा अर्थ काहीतरी किरकोळ त्याच्यामध्ये सांगितलेलं नाही, तुम्ही बघू शकता पूर्ण त्याच्यामध्ये माहितीपूर्ण व्हिडिओ बनवलेले आहेत आणि एक प्रॉपर सिस्टीमनं तुम्हाला त्याच्यामध्ये शिकवलेलं आहे. तर त्यामुळे हे तिन्ही कोर्स तुम्ही आपल्या ॲपमध्ये करू शकता. हे झालं फ्री कोर्सेस विषयी माहिती. आता तुम्हाला ह्यापेक्षा जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून तो ह्या नंबरवर पाठवून द्या. रिप्लायमध्ये तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. त्यानंतर आपल्याला येऊया आपण पुढच्या लेवलला. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. जसं आपले तीनही पेड कोर्स, तीनही फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुप सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. तर तुम्ही तिथूनच एक वर्षाची मेंबरशिप घेऊ शकता. आता आपले जे पेड कोर्सेस आहेत, 4 पेड कोर्सेस आहेत. आत्मा कोर्स हा त्यातला चौथा नवीन लॉन्च झालेला कोर्स आहे. ह्या कोर्सेससह इतर सर्व पेड कोर्सेसची जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. आत्मा कोर्स सकट सर्व पेड कोर्सेसची ॲडमिशन आता ॲपमध्ये चालू झालेली आहे. तर त्यामुळे ह्या सर्व गोष्टी तुम्हाला एक परिवाराचे सदस्य म्हणून माहिती पाहिजेत. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलोय. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा. म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.